नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. श्री रतनसिंह चावरिया महाराज संघवतीने गुरुपौर्णिमा निमित्त भंडारा वितरण. अकोला येथील स्थानिक गणेश घाट गोगामेडी मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुरुपौर्णिमा महोत्सव साजरा करण्यात आला. आमदार विप्लव बाजोरिया यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. वतन वस्ताद बाबू पैलवान गोहर यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी काल्यू भगत निनोरे विजयनगर, मनु सारसर भगत यांचे दोन आखाडे गणेश घाट येथे आले होते. यावेळी करण सारवान, दीपक थोनवाल, विजय पथरोड, करण सारवान, अर्जुन सारवान, गुड्डू चावरे, संस्थापक अध्यक्ष सचिन चावरे, रतनसिंह चावरिया महाराज संघ यांची उपस्थिती होती.
की बोल गुरु गोरखनाथ की जय. हर वर्ष की तरह श्री रतन सिंह चावरिया महाराज संघ की ओर से गुरु पूर्णिमा महोत्सव निमित्त आज गणेश घाट गोगामेड़ी अकोला के अंदर हमारे सम्माननीय कालू भगत जी निनोरे, वतन उस्ताद बब्बू पहलवान जी गोयर, इनका निशान अखाड़ा, इनका यहाँ पर आगमन हुआ. उस उपलक्ष्य में हमारे कालू भगत जी निनोरे एवं वतन उस्ताद बब्बू पहलवान जी गोयर साहब, इनका श्री रतन सिंह चावरिया महाराज संघ की ओर से एक पुष्पमाला से स्वागत किया जाता है. सभी जोरदार तालियों से उनका स्वागत करेंगे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.